नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four ह्या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. की आपल्या हिंदू धर्मामध्ये ना आपण नेहमी ऐकत असतो अनेक लोकांच्या तोंडून की हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देव आहेत. हा एकमेव धर्म जगाच्या पाठीवर आपला असा आहे की ज्याला <clears throat> एक दोन तीन नव्हे तर ज्यामध्ये तेहतीस कोटी देवता सामील आहेत. आणि खरं तर ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. पण बऱ्याचदा आपण बघतो की अनेक लोकांकडून बाहेरच्या धर्माचे सोडा, पण आपल्याच धर्मातले आपलेच अनेक हिंदू लोक अज्ञानापायी माहिती नसल्यामुळे आपल्याच धर्माची थट्टा करतात आणि या विषयावरून ट्रोल केला जातो बऱ्याचदा आपला सनातन धर्म की तेहतीस कोटी देव म्हणजे तुमचा एक देव नाही आहे, तेहतीस कोटी देव आहेत तर त्यांचं काय खरं आहे. पण हे तोच व्यक्ती बोलू शकतो जो अज्ञानी आहे, ज्याला ज्याला इतर सनातन धर्माचा म्हणजे गंधही नाही आहे आणि ज्याने मुळात कधी काही वाचलेलंही नाही साहित्य, तोच व्यक्ती अशा गोष्टी करू शकतो. पण जर का आपल्याला कोणी असं बोलत असेल तर याचं उत्तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे आणि गर्वाने आपण छाती टोकून सांगू शकतो की माझा सनातन धर्म हा किती महान आहे आणि किती ग्रेट आहे. तर हे तेहतीस कोटी देवता म्हणजे आधी तर जे या विषयावरनं थट्टा करतात किंवा याच्यावर संशय घेतात त्या लोकांना या तेहतीस कोटीचा अर्थच माहिती नाही. तर मी आज तुमच्यासाठी खास आपल्या सगळ्यांमध्ये ही हा एक अवेअरनेस व्हावा आणि या तेहतीस कोटी देवताचा अर्थ आपल्याला कळावा, खास तुमच्यासाठी मी आज ही अत्यंत उपयुक्त माहिती घेऊन आलेलो आहे की तेहतीस कोटी देवांचा अर्थ नेमका काय आहे आणि जर तुमच्यासमोर कोणी ट्रोल करत असेल सनातन धर्माला तर त्याला तुम्ही छाती ठोकून या तेहतीस कोटीचा अर्थ ठणकावून सांगू शकता. अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आहे, काळजीपूर्वक ऐकायचा आहे आणि फक्त आपल्यापर्यंत ही माहिती ठेवायची नाही, ही माहिती प्रत्येक सनातनीपर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत शेअर केली गेली पाहिजे, जेणेकरून हिंदू धर्म आणि हिंदू संस्कृती काय आहे, किती महान आहे, ही माहिती प्रत्येकाला झाली पाहिजे. तर बघा, सगळ्यात आधी ते तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस करोड देव आहेत असं हा सगळ्यात मोठा गैरसमज समाजामध्ये आजही आहे. तर पहिल्यांदा ना हा गैरसमज काढून टाका. तेहतीस कोटीचा अर्थ तेहतीस करोड नव्हे, कोटी हा शब्द संस्कृतमधून घेतला गेलेला आहे आणि या कोटी शब्दाचा अर्थ असतो प्रकार. हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस करोड देव नाही आहेत, तर तेहतीस प्रकाराचे देवता आहेत, तेहतीस प्रकाराचे देवत्व आहेत, त्यांचं वर्णन आपल्या वेदांमध्ये केलं गेलेलं आहे. हे तेहतीस कोटी आणि तेहतीस प्रकाराचे देव कोणते, दैवत कोणते, हे मी तुम्हाला आता विस्तारमध्ये सांगत आहे. तर बघा, या तेहतीस प्रकाराच्या देवांमध्ये बारा आदित्य मानले गेलेले आहेत. ठीक आहे, बारा आदित्य आहेत. त्यानंतर आठ वसू आहेत, अकरा रुद्रदेवता आहेत आणि दोन अश्विनी कुमार आहेत. बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र, दोन अश्विनी कुमार. बारा अधिक आठ अधिक अकरा अधिक दोन असे होतात तेहतीस. हे तेहतीस प्रकाराचे देव म्हणजे तेहतीस कोटी देव म्हटले गेलेले आहेत. आणि ह्या तेहतीसच्या तेहतीस प्रकाराचे देव हे नेमके कोण आहेत हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर याच्यामध्ये सुरुवात करू आपण बारा आदित्यांपासून. आता हे बारा आदित्य म्हणजे नेमकं कोण? आता बघा, आदित्य हा जो शब्द आहे, आदित्य हा सूर्य देवतेला समानार्थी शब्द आहे. सूर्यासाठी समानार्थी शब्द आदित्य आहे. हे बऱ्याच लोकांना माहिती असेल, काहींना माहिती नसेल. तर मग हे बारा आदित्य कोण आहे? तर हे बारा आदित्य म्हणजे सूर्यदेवाचे बारा वेगवेगळे रूप मानले गेलेले आहेत. आणि हे बाराच्या बारा सूर्यदेवतेचे वेगळे रूप हे बारा महिन्यांमध्ये, वर्षभरातल्या बारा महिन्यांमध्ये दर महिन्यामध्ये सूर्यदेव एका वेगळ्या रूपाने प्रगट होत असतात. ते आहेत हे बारा आदित्य. आता हे बारा आदित्य कोण आहेत तेही सांगतो. या बारा आदित्यामध्ये विवस्वान, आर्यमन, त्वष्टा, सवितृ, भग, धाता, मित्र, वरुण, अंश, पूषा, इंद्र आणि विष्णू. विष्णू म्हणजे वामन अवतार धारण केलेले विष्णू. हे बारा आदित्य आहेत. सूर्यदेवाचे बारा रूप, बारा प्रतीक, बारा महिन्यांमध्ये प्रगट होणारे. ठीक आहे. याच्यानंतर यामध्ये आता बारा आदित्य झाले, त्यानंतर बघा, त्यानंतर आहेत अकरा रुद्र. अकरा रुद्र म्हणजे कोण? तर रुद्र म्हणजे भगवान शिव. आणि हे अकरा रुद्र म्हणजे भगवान शिवांचे अवतार आहे, हा प्रकार आहेत जे जगत कल्याणासाठी आणि जगत मोक्षासाठी, या पूर्ण जगाच्या कल्याणासाठी, मोक्षासाठी हे भगवान शिवांनी घेतलेले अकरा अवतार आहेत. आपल्याला विष्णुदेवांचे अवतार माहिती आहेत, भगवान शिवांचे अकरा रुद्र अवतार आहेत आणि ते अकरा रुद्र या तेहतीस कोटी देवतेमध्ये सामील आहेत. कोणते आहेत ते अकरा रुद्र? तर बघा, त्यांची नावं सांगतो. यामध्ये आहे कपाली, पिंगल, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपाद, अहिर्बुध्न्य, शंभू, चंद्र आणि भव. हे अकरा रुद्र आहेत. भगवान शिवांचे अकरा अवतार आहेत. या अकराच्या अकरा रुद्रांचं वेगवेगळं कर्तव्य असतं, काम असतं. आणि भगवान शिवांनी हे सगळे अवतार या ब्रह्मांडातील प्रत्येक जीवाच्या मोक्षासाठी, कल्याणासाठी धारण केलेले आहेत, जे सृष्टीमध्ये चराचरात वास करतात. ठीक आहे. त्यानंतर तेहतीस कोटी देवांमध्ये आहेत आठ वसुदेवता.
आता हे आठ वसुदेवता कोणत्या आहेत तर पहिल्यांदा समजून घ्या. या आठ वसुदेवता म्हणजे या आठ प्रकाराच्या देवता आहेत आणि या निसर्गाच्या आठ मूलभूत तत्वांचे प्रतिनिधित्व करतात. आपला धर्म हा प्रत्येक गोष्टीला पुरावा देत असतो. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी शास्त्रीय कारण आहे. हे जे आठ वसू आहेत ना, हे निसर्गाची आठ तत्व आहेत. या निसर्गात जे महत्त्वाची आणि सगळ्यात प्रमुख आठ तत्व आहेत त्या आठही तत्वांचे प्रतिनिधित्व हे आठ देवता करतात. त्यांना आपण वसू म्हणतो, आठ वसू, किंवा त्यांना आपण अष्टवसू म्हणून आपल्या हिंदू धर्मात हे जाणले जातात. कोणते आहे ते आठ वसू आणि ते कोणत्या निसर्गाच्या कोणत्या तत्वाचं प्रतिनिधित्व करतात हे देखील तुम्हाला सांगतो. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं उत्तर पाहिजे. तर बघा, या आठ वसू आहेत. पहिले आहे आप. आप ही जी देवता आहे ही निसर्गातील पाणी या तत्वाचं प्रतिनिधित्व करत असतात. त्यानंतर दुसरी देवता आहे धरा. धरा हे पृथ्वीचं प्रतिनिधित्व करतात. अनल आहे अग्नीसाठी. त्यानंतर अनिल आहे वारा, वाऱ्याचं प्रतिनिधित्व करणारी देवता आहे. सोम आहे चंद्रासाठी, चंद्राचं प्रतिनिधित्व करणारी देवता. प्रभास प्रकाश. प्रत्युषा आहे पहाट, म्हणजे जी सकाळ होते पृथ्वीवर त्या पहाटेचं प्रतिनिधित्व करणारी देवता प्रत्युषा. त्यानंतर आहे ध्रुव, जे प्रतिनिधित्व करतात ध्रुव ताऱ्याचं. तर बघा, असे आठ निसर्गाचे जे तत्व आहेत, निसर्गातील आठ तत्व पुन्हा एकदा सांगतो, पाणी, पृथ्वी, अग्नी, वारा, चंद्र, प्रकाश, पहाट आणि ध्रुव तारा या आठही निस नैसर्गिक तत्वांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एक विशिष्ट देवता नेमली गेलेली आहे. लक्षात घ्या, हे आहेत अष्टवसू. त्याच्यानंतर उरले तेहतीस कोटी देवांमध्ये दोन अश्विनी कुमार. आता हे दोन अश्विनी कुमार नेमके कोण आहेत तर बघा, ऋग्वेदामध्ये यांचं वर्णन येतं. ऋग्वेदानुसार ह्या दोन हे जे काही अश्विनी कुमार आहेत तर हे दोन अश्विनी कुमार म्हणजे दोन जुळे वैद्य मानले गेलेले आहेत आणि हे वैद्य आहेत देवांचे, आपल्या देवांचे वैद्य. जसं आपल्याला वैद्य लागतो, आपण आजारी पडतो, तसं देवताही आजारी पडतात. हे तुम्हाला ऐकायला वेगळं वाटणार आहे, पण आपला धर्म कुठल्याही प्रकारच्या काल्पनिक गोष्टी करत नाही, कुठल्याही प्रकारच्या हवेत गोष्टी नसतात. प्रत्येक गोष्ट ही प्रॅक्टिकल आहे आपल्या धर्मामध्ये. जर का व्यक्ती आजारी पडतो तर देव देखील आजारी पडायचे. याचे उदाहरणं सुद्धा आपल्या अनेक प्रकारच्या धर्मशास्त्राच्या ग्रंथांमध्ये आहेत. उदाहरण म्हणून एक सांगतो, रामायणामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस लक्ष्मणांना तो जो बाण लागलेला आणि लक्ष्मण मूर्छित पडलेले, त्यावेळेस भगवान श्रीराम स्वतः त्या ठिकाणी होते. त्यांच्या मांडीवर लक्ष्मण डोकं ठेवून निजले होते, निश्चित पडले होते. त्यावेळेस भगवान श्रीराम जे स्वतः ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, साक्षात महाविष्णू आहेत, ते काय नाही करू शकले असते, पण त्यांनी या निसर्गाच्या नियमाप्रमाणे लक्ष्मणांना शुद्धीवर आणण्यासाठी आणि त्यांना बरं करण्यासाठी त्यांनी हनुमंतांना वैद्य आणायला पाठवलं होतं. देवांनाही वैद्य लागतात हे या घटनेतून सिद्ध होतं, हे लक्षात ठेवा. म्हणून देवांचेही दोन जुळे वैद्य आहेत. त्या दोन वैद्य जे आहेत तर ते दोन वैद्य म्हणजेच दोन अश्विनी कुमार मानले गेलेले आहेत. आणि या अश्विनी कुमारांचं जे वर्णन जर कोणाला पाहिजे असेल तर ऋग्वेद आपण बघायचं आहे. ऋग्वेदामध्ये जवळजवळ पन्नास सूत्रांमध्ये, थोडंफार नाही, पन्नास सूत्रांमध्ये या अश्विनी कुमारांचं वर्णन दिलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, हे आहेत आपल्या हिंदू धर्मातील तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकाराचे देव, तेहतीस प्रकार आहेत. लक्षात घ्या, आपण जी गोष्ट करतो देव देवत्व हे सगळं प्रॅक्टिकली आपल्या धर्मामध्ये दिलेलं आहे. जे आपल्या धर्माला ट्रोल करतात, मग तो परधर्मी असो किंवा आपला हिंदू सनातनी व्यक्ती असो, ट्रोल करणाऱ्यांनी आधी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे आणि बघायचं आहे की हिंदू संस्कृती आणि इतर संस्कृती किती प्रॅक्टिकल गोष्ट कुठे सांगितली गेलेली आहे. जेवढी प्रॅक्टिकल गोष्ट आपल्या संस्कृतीत सांगितली गेलेली आहे तेवढी इतर कुठेही सापडत नाही. उगाच कुठल्याही एका गोष्टीला आम्ही देव मानत नाही, लक्षात घ्या. आमच्या देवाचा सुद्धा एक वैज्ञानिक पुरावा असतो, त्याच्या पाठीमागे देखील शास्त्रीय कारणं आहेत, शास्त्रीय गोष्टी आहेत. आणि आमचा देव, आमचं देवत्व हे निसर्गाशी निगडीत आहे, निसर्गाला धरून चालणारं आहे आणि निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचं प्रतिनिधित्व, आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमच्याकडे एक देवत्व आहे. किंवा या सगळ्याचं कन्क्लुजन किंवा आपण एक सार जर म्हटला तर आम्ही अप्रत्यक्षपणे या निसर्गालाच देव मानतो. आमचा देव या निसर्गामध्ये चराचरामध्ये आहे. यापुढे जर तुम्हाला कोणी ट्रोल करत असेल तेहतीस कोटी देवांवरून तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ही माहिती आपल्याजवळ नक्की ठेवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. प्रथम असणार आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. याच्याने तेहतीस कोटी देवांवरून जे ट्रोल आपल्या धर्माला केलं जातं ते ट्रोल करणाऱ्यांना उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.